आपल्या माये बहिणीवरती किती होती अत्याचार है नाही या मुंबईमध्ये अशी अवस्था झाली की एका स्त्रीला एक फिरायची म्हणजे तिला भीती वाटते एवढी ह्या पाठव व्हायला लागले आणि आता दोन भाऊ एकत्र झाले त्यांना माझं एवढंच सांगणं आहे की माझ्या माय बहिणी वाटली आणि गोड शाळेत कोण गोड हत्या करेल नाही यांना फाशीची शिक्षा चौकात झाली पाहिजे एवढंच आमच्यासाठी करा बाकी काय नको आम्हाला हा जेव्हा तुझ्या भूमीवरती होती भ्रष्टाचार आपल्या माया बहिणीवरती करती अत्याचार आता देव राहिला तू सार तुझ्या पवित्र भूमीवर बाकी हैव नव जप पवित्र भूमीवरी बापी हाय वन वडेखा We're oh